तारखेला आपला या प्रदर्शनाचं आपण उद्घाटन करून घेणार आहे, औपचारिक उदाहरण करून उद्घाटन करून घेणार आहे. फक्त मुंबईत काही कार्यक्रम असल्यामुळे कदाचित ते सकाळी का संध्याकाळी हे आपल्याला ऐनवेळी समजेल. तो त्यांचा कार्यक्रम झाल्यानंतर हे सर्व उद्घाटन करणारे सर्वजण इथे येतील. त्यात आपण शरद पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली हा अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम घेणार आहोत. याला प्रमुख उपस्थिती आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, यानंतर या राज्याचे कृषी मंत्री असतील, त्यानंतर पशुसंवर्धन मंत्री असतील आणि बारामतीत क्रीडा संकुलाचं मला वाटतं उद्घाटन आहे आणि त्यामुळे आम्ही क्रीडा मंत्र्यांना सुद्धा इथं आमंत्रित केलेलं आहे.